नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या यश अँड मॉम चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत उपवासाची चकली. आता ही उपवासाची चकली अतिशय सोप्या पद्धतीनं रेसिपी शेअर केलेली आहे. खूप छान तयार होते, अजिबात तेलकट होत नाही किंवा मग अजिबात कठीणसुद्धा होत नाही की तेलामध्ये सुद्धा विरघळत नाही आणि एकदम खुसखुशीत अशी ही चकली मस्त होते. एकदा बनवून ठेवली की अगदी पंधरा वीस दिवससुद्धा तुम्ही याला खाऊ शकतात, अशी ही चकली आहे. आता बऱ्याच आपण बऱ्याच वेळा बरेच पदार्थ खातो, पण साबुदाण्याचे पदार्थ किंवा असं खूपशा गोष्टी फ्रूट वगैरे सुद्धा खाऊन नेहमीचे बोर झालेलो असतो. तर आपण बघा अशी ही चकली बनवून ठेवली की आपल्याला मधल्या वेळेत खाण्यासाठी बरं पडतं आणि लहान मुलंसुद्धा खूप आवडीनं खातात. तर त्यासाठी आपल्याला अगदी सोप्या पद्धतीनं झटपट दहा मिनिटात होणारी ही रेसिपी मी शेअर करते. तर रेसिपी खूप सोपी आहे, तर शेवटपर्यंत पहा. सुरुवातीला पहा, मी इथे एक वाटी साबुदाणे घेतलेत. आपल्याला इथे कच्चा साबुदाणा जो असतो तोच घ्यायचा आहे. एक वाटी साबुदाणा घेतला आणि एक वाटी वरई घेतलेली आहे. दोन्ही आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. फक्त मन हलकंसं भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून छान असं ते बारीक वाटलं जाईल मिक्सरमध्ये. त्यासाठी आपल्याला फक्त एक पाच मिनटं लो फ्लेमवरती छान गरम करून घ्यायचं. नंतर पाहू शकता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपल्याला ह्याची अगदी बारीक पावडर करून घ्यायची आहे. अजिबात जाडसर ठेवायची नाही, जितकं जमेल तितकं बारीक पीठ आपल्याला याचं बनवून घ्यायचं आहे. तर पाहू शकतात अशा पद्धतीनं पीठ बनवून घेतलं की चाळून घ्यायचं. नंतर चाळलेलं जो काही वरती राहिले असतील कण दाणे असतील तर ते सुद्धा परत आपल्याला चाळून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीनं थोडं थोडं मिक्सरच्या भांड्यात घालून चाळणीने सुद्धा थोडं थोडं या पद्धतीनं चाळून घ्यायचं. चाळून घेतलं की छान अगदी चिकटपणा येतो आणि मस्त आपलं पीठ तयार होतं. आता आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे ते म्हणजे राजगिऱ्याचं पीठ. तर आपल्याला इथे अर्धी वाटी राजगिऱ्याचं पीठ घालायचं आहे. छान चिकटपणा येतो आणि अगदी चकली पाडताना सुद्धा अजिबात कुठेही तुटत नाही. आता हे सर्व छान मिक्स करून घेतलं आणि सुरुवातीला अचूक प्रमाण मी दिले पहा, त्याच्यामुळे तुमची चकलीसुद्धा कुठे बिघडणार नाही. आता आपल्याला हे प्रमाण जे आहे घेतलेलं ते आपल्याला मोजूनच घ्यायचं आहे. तर एकूण पहा इथे मी तीन वाटी पीठ आपलं हे भरलेलं आहे. तर आता तीन वाटीसाठी आपल्याला तीन चमचे जे पोहा खाण्याचे चमचे असतात तर ते चम्मच आपल्याला इथे पहा तीन चम्मच आपल्याला इथे जे आपण खाण्यासाठी वापरतो तेल तेल आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे.
आता आपण ह्याच्यामध्ये काही मसाले घालूया. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं आणि फक्त मिरची पावडर घातली. आता जर तुम्ही इथे मिरची पावडर मी अडीच चमचे घातलेली आहे, तर तुम्ही मला सांगा जर जिरा खात असेल उपवासाला तर जिरा पावडर वापरली तरीही चालेल. आता इथे नंतर अर्धा चमचा जिऱ्याची पावडर वापरली आहे करून, तर छान बघा ते सुद्धा मिक्स करून घेतलं. नंतर जे कडकडीत तेलाचं मोहन केलेलं आपण ते घालून घ्यायचं, छान मिक्स करून घ्यायचं सुरुवातीला चमच्यानी आणि नंतर हाताने छान मिक्स करायचं. एक सारखं सगळं तेल आपलं पिठाला लागलं पाहिजे. आता इथे पाहू शकता मूठ वळून पाहिली, अतिशय छान असं पिठाला तेल सर्व लागलेलं आहे. मूठ वळली जाते. मग आपण थोडं थोडं गरम पाणी घ्यायचं आहे. आता इथे अजिबात जास्त थंड पाण्याने पीठ मळायचं नाही, गरम पाणीच घ्यायचं आहे. तर आता इथे गरम पाण्याने आपण पीठ मळतोय, थोडं थोडं पाणी घालायचं आणि हे छान असं आपल्याला चपातीच्या गोळ्याप्रमाणे मस्त हे पीठ मळून घ्यायचं आहे. सुरुवातीला थोडंसं मर्दावं लागतं कारण तितकासा चिकटपणा येत नाही, पण जसं जसं आपण थोडं थोडं पाणी घालू आणि छान मर्दून घेऊ तसं छान अगदी पिठाला पहा चिकटपणा येतो आणि अगदी मस्त असा गोळा इथे बनवून तयार झालेला आहे. तर अशा कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे पीठ ठेवायचं आहे, जास्त पातळसुद्धा नाही किंवा जास्त घट्टसुद्धा नाही. आता पुढची प्रोसेस करूया. तर सोऱ्या घ्यायचा, सोऱ्याला पहा सगळ्या बाजूनी तेल लावून घ्यायचं, चकतीला सुद्धा लावायचं. आता चकती मी तुम्हाला दाखवलं तर जी खरखरीत बाजू असते ना ती बाहेरच्या साईडला करायची आणि जी आतली स्मूथ बाजू असते ती आतल्या साईडला करायची. अशा पद्धतीने सर्व तेल लावून घ्यायचं, जेणेकरून आपली जी चकली पाडतो त्या चकलीला अतिशय सुंदर असे काटे पडतात. म्हणून खरखरीत बाजू पुन्हा सांगते बाहेरच्या साईडला करा. आता थोडा थोडा गोळा काढून घ्यायचा आणि आपल्याला छान परत एक वेळा तो मर्दवून घ्यायचा आहे, बनवून घ्यायचा गोळा सोऱ्यामध्ये भरून घ्यायचा आहे. तर पहा लगेच आपल्याला सोरा बंद करायचा आहे, पीठ अजिबात जास्त वेळ ठेवायचं नाही, लगेच आपल्याला चकली करायला घ्यायची आहे. कारण हे पीठ जसं जसं जास्त वेळ राहील तसं तसं हे पीठ लूज व्हायला चालू होतं, मग तर आपल्या चकल्या बरोबर पडणार नाहीत. तर त्यासाठी पहा आपल्याला लगेच सोऱ्यामध्ये पीठ भरलं की चकली पाडायची आहे. अशा पद्धतीनं अजिबात पाहू शकता, पहिली दाखवली, आता इथे आपण दुसरीसुद्धा करतोय. पहिला सुरुवातीचं जे टोक आहे ते दुसऱ्या वेड्याला चिटकून घ्यायचं आणि लास्टसुद्धा सगळ्या लास्टच्या वेड्याला चिटकून घ्यायचं. अशा पद्धतीने पाहू शकता अजिबात कुठे चकलीचे वेल तुटत नाही, अतिशय सुंदर अशा चकल्या तयार होतात. आता ही चकली आपल्याला तेलामध्ये कडकडीत तेलामध्ये तळून घ्यायची आहे.
आता आपल्याला ह्याच्यामध्ये साबुदाणा वापरला आहे, त्यामुळे आपली चकली जरी तुटली तरीसुद्धा अजिबात तेलामध्ये विरघळत नाही. खूप सुरेख चकल्या तयार होतात. आता इथे मीडियम फ्लेमवरती आपल्याला संपूर्ण चकली भाजू तळून घ्यायची आहे. अजिबात गॅसची फ्लेम वाढवायची नाही. जेव्हा सुरुवातीला आपण चकली टाकतो तेव्हा आपल्याला गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे आणि एखाद मिनिटानंतर लगेच आपल्याला मीडियम फ्लेम करायची आहे आणि मस्त मीडियम फ्लेमवरती शेवटपर्यंत कुरकुरीत होईपर्यंत चकली तळून घ्यायची आहे. शक्यतो करून आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरतीच ही चकली तळून घ्यायची आहे, जेणेकरून कलरसुद्धा छान येतो आणि साबुदाणा असल्यामुळे अजिबात इथे मऊ पडत नाही चकली, छान क्रंचीनेस येतो, खुसखुशीत तयार होते. आता आपण दुसरीसुद्धा बॅच या पद्धतीनंच काढून घेतली आहे. तर आता तीसुद्धा आपण तेलामध्ये सेम पद्धतीनं मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायची. लगेच आपल्याला त्याला चमचा लावायचा नाही. काही वेळानंतर थोडंसं असं कडक जाणवली की मग आपल्याला चमचा लावायचा आहे. आता ही चकली आपल्याला ओळखायची कशी, छान अशी कुरकुरीत झाली आहे. ज्यावेळी चकली पूर्णपणे तळली जाते आणि तळाला जाऊन बसते त्यावेळी आपल्याला समजून जायचं आहे की ही चकली छान अगदी कुरकुरीत तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीनं सर्व चकल्या इथे मी बनवून घेतल्या आणि आता आपण पाहू शकतात खूप सुरेख, अजिबात वेल तुटलेले नाहीत, मस्त चकली तयार झाली. ही चकली पहा, अजिबात तेलकट झालेली नाही, हातावरती सुद्धा दाखवते तुम्हाला. तर अशा पद्धतीनं थोड्या प्रमाणामध्ये का होईना तुम्ही मी सांगितले तशा थोड्या प्रमाणामध्ये या चकल्या बनवून पहा या नवरात्रीमध्ये आणि तुम्हाला सुद्धा एकदा काही चकली खाऊन बघितला, जबरदस्त चवीला लागते आणि तोडूनसुद्धा दाखवली, खूप कुरकुरीत छान झाली आहे चकली. अगदी पंधरा वीस दिवस आरामात टिकते. थोड्या तरी प्रमाणात नक्की बनवून पहा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती कोणी नवीन असेल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझे येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला रोज पाहायला भेटतील. आशा करते आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल आणि माझे व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहता त्याबद्दल धन्यवाद. आपली ही रेसिपी जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. चला उद्या पुन्हा भेटू अशा छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.